आज मी बनवते ज्वारीच्या पिठापासून नूडल्स. तर अतिशय टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ज्वारीचे नूडल्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे ज्वारीचं पीठ. तर एक वाटी भरून घेतलेलं आहे पीठ मी, हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर या पिठामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण जे मार्केटमधून नूडल्स आणतो आणि घरी बनवतो त्या नूडल्सपेक्षाही हे नूडल्स आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. तर इथे मी आता गरम पाण्याने हे पीठ भिजवून घेणार आहे. गरम पाण्याने पीठच भिजवायचे आहे, थंड पाण्याचा वापर इथे करायचा नाही. तर आपण जसं चपातीचा गोळा मळतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ एकजीव करून छान मळून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे पीठ चिकट होते आणि नूडल्स छान बनतात, म्हणून इथे ही महत्त्वाची टीप वापरायची आहे, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी गरम पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. तर दोन ते तीन मिनिटे आपण आता हे पीठ झाकून ठेवूया. तर तीन मिनिटे झालेली आहेत, पीठ छान वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ वापरवून घ्यायचं आहे गरम पाणी घालून. तर आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे पीठ आधी मिक्स करून घेतलेलं आहे. तर हाताला चटके लागतात म्हणून हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण हे गरम असतानाच मळायचं आहे. तर एक अगदी एकजीव होईपर्यंत हे पीठ छान स्मूथ गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही चपातीसारखा हा गोळा बनलेला आहे. अगदी सॉफ्ट झाला पाहिजे तेव्हाच आपले नूडल्स छान बनतील. तर अशा पद्धतीने इथे मी छान मस्त मळून घेतलेला आहे. तर अर्धा एक मिनिट लागतो पीठ मळण्यासाठी, पण जेवढे पीठ छान मळेल तेवढे नूडल्स आपले छान बनतात. तर बघू शकता जवळून तुम्ही मस्त असं चिकट आपलं हे पीठ छान झालेलं आहे. वरतून तेलाचा हात लावून आपण आता पुन्हा एकदा हा एकजीव गोळा करून घेऊया. तर पीठ तर आपलं आता इथे रेडी आहे नूडल्ससाठी. तर इथे मी आता सोऱ्या घेतलेला आहे शेवचा. तर शेवची चकती इथे वापरायची आहे आपल्याला. तर या सोऱ्याला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावले तर पीठ आतमध्ये सोऱ्याला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता रोल बनवून घेऊया. रोल बनवून झाल्यानंतर आपण या सोऱ्यामध्ये आता आपण घालून घेऊया. सर्वात महत्त्वाची एक टीप आहे, हे पीठ मळल्या मळल्याच आपल्याला नूडल्स पाडून घ्यायचे आहेत गरम असतानाच पीठ. जर थंड झाले पीठ तर नूडल्स बनणार नाही, तुकडे पडतील. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर आता मी सोऱ्या लावून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला मोदकाची चाळण घ्यायची आहे, तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स छान वापरले जातील, चिकटणार नाही. तर आता या चाळणीमध्ये आपण नूडल्स पाडून घेऊया.
तर जशी शेव आपण पाडतो तशाच पद्धतीने आपल्याला हे नूडल्स चाळणीमध्ये पाडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कुठेही तुटत नाहीत नूडल्स हे आणि मस्त असे सळसळीत पडतात. तर पीठ छान मळले गेल्यामुळे हे नूडल्स छान आपले आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल राऊंडमध्ये चाळणीमध्ये अशी शेव पाडून घ्यायची आहे. तर इथे वरतून पुन्हा एकदा मी थोडंसं तेल लावत आहे, कारण की तेल लावल्यामुळे जेव्हा आपण ही चाळण वापरायला ठेवील तेव्हा ते पाण्याने ओलसर होणार नाहीत नूडल्स. तर आता इथे गरम पाणी झालेलं आहे. आता गरम पाण्यावरती ही चाळण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटे आपण हे नूडल्स वाफवून घेऊया. तर पाच ते सात मिनिटे झालेले आहेत, तर दहा मिनिटेही लागू शकतात. तर बघू शकता हाताला नूडल्स चिटकत नाहीत, म्हणजे हे नूडल्स आपले छान वापरले आहेत. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता सळसळीत असे आपले नूडल्स बनलेले आहेत. तर नूडल्स जर चिकटले असतील एकमेकांना तर काय करायचं, तर एक छोटीशी टीप तुम्हाला मी सांगते. तर काय करायचं, थंड पाणी आपल्याला नूडल्सवरती शिंपडायचं आहे, म्हणजे ते मोकळे होतील आणि एकमेकांना नूडल्स चिकटणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक वापरायची आहे. तर बाकीचं जे पीठ राहिलेलं होतं ज्वारीचं ते मी आता चाळणीमध्ये पुन्हा एकदा शेव पाडून वापरवून घेते. तर आता हे नूडल्स आपण वाफवून घेऊया. तर पहिले जे नूडल्स आपण काढलेले होते ते तुम्ही नूडल्स बघू शकता, अगदी सळसळीत झालेले आहेत, कुठेही एकमेकांना चिटकलेले नाहीत. तर मी आता हे नूडल्स सर्व सोडवून घेते, म्हणजे आपल्याला मस्त असे सळसळीत बनवता येतील. तर एकमेकांना जे चिकटले आहेत ते सहजपणे निघतात, कारण की आपण वरतून थंड पाणी घातलेलं आहे, त्यामुळे हे नूडल्स मोकळे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व नूडल्स मोकळे करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर अगदी मस्त असे मोकळे झालेले आहेत. आपली मस्त अशी नूडल्सची रेसिपी होणार आहे. वरतून मी थोडंसं अजून तेल टाकलेलं आहे, कारण की ते पुन्हा एकमेकांना चिटकू नये म्हणून. तर अशा पद्धतीने इथे आपले हे नूडल्स तयार झालेले आहेत ज्वारीच्या पिठाचे. तर आता आपण हे नूडल्स फ्राय करून घेऊया. तर इथे मी आता पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर आवडीप्रमाणे इथे मिरचीचे तुकडे करून घालायचे आहेत आणि इथे मी एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे पातळ स्लाइसमध्ये. तर कांदा आणि मिरची आपण थोडीशी क्रंच होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, जास्त आपल्याला भाजायचे नाहीत. ह्या चायनीजच्या रेसिपीमध्ये जास्त भाज्या भाजल्या जात नाहीत, कच्च्याच थोड्या प्रमाणात ठेवल्या जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर यामध्येच आता मी एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर टोमॅटो पण आपल्याला अगदी थोडासा भाजायचा आहे.
तर बघू शकता कांदा आणि टोमॅटो छान भाजलेले आहेत, थोडेसे कच्चे ठेवलेले आहेत. तर यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर पहिल्यांदा मी चिमूटभर हळद घातलेली आहे. तर नंतर आपल्याला इथे घालायचं आहे चवीपुरतं मीठ. नंतर इथे घालायची आहे लाल मिरची पावडर. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तर इथे मी एक चमचा घातलेली आहे. तर नूडल्सचा मेन इन्ग्रेडियंट आहे सोया सॉस आणि शेजवान चटणी. तर या दोन्ही इंग्रेडियंटशिवाय आपली नूडल्स बनतच नाहीत, टेस्ट लागत नाही. म्हणून इथे मी दोन चमचे शेजवान चटणी घातलेली आहे आणि एक चमचा सोया सॉस घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण जे ज्वारीचे नूडल्स बनवलेले आहेत ते घालून घेऊया. तर हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, कारण की हे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स आहेत, तुटू शकतात. अगदी हलकं आपल्याला हे हलवायचं आहे. जे आपण मार्केटमधून आणतो ते नूडल्स एकदम चिकट असतात, त्यामुळे जास्त हलवले तर काहीसुद्धा होत नाही त्या नूडल्सला. पण ह्या नूडल्सला असं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर तयार आहेत आपले मस्त चटपटीत हेल्दी ज्वारीच्या पिठाचे नूडल्स. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. पण हे नूडल्स अगदी हेल्दी आहेत, पण थोडेसे टेस्ट जरा वेगळी लागते, कारण की त्या नूडल्समध्ये आणि ह्या नूडल्समध्ये थोडासा फरक आहे टेस्टमध्ये. पण अतिशय टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे आणि हे छोट्या मुलांना आपण ही असे करून खाऊ शकतो आणि आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे त्या नूडल्सपेक्षाही. तर सोपी रेसिपी आहे, वेळ काढून ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी सळसळीत सुटसुटीत हे नूडल्स बनलेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.